सांधेदुखी असोत वा कंबरदुखी असोत की हाडांमध्ये कमकुवतपणा असो, अशा अनेक गोष्टींसाठी ना हा रामबाण उपाय आहे. घरात लहान मुलं आहेत किंवा घरात खूप मोठी मंडळी आहेत तर सगळ्यांसाठीच हे उपयुक्त लाडू आहेत. अहो हे करायलाही खूप सोपे आहेत. या लाडूमध्ये ना साखर वापरली आहे ना गूळ वापरली आहे ना कसलाही पाक करायचं आपल्याला टेन्शन आहे. त्यामुळे अशा प्रकारचे एकदा लाडू नक्की करून बघा. जर तुम्हाला डिंकाचे लाडू आवडत नसतील ना तर हे ड्रायफ्रूटचे लाडू ना एकदा घरात नक्की करून ठेवा. अनेक आजारांसाठी हा लाडू उपयुक्त आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथे मी सर्व प्रमाण एक एक वाटीच्या नुसार घेतलेलं आहे. एक वाटी काजू, एक वाटी बदाम, अर्धा वाटी अक्रोड, अर्धा वाटी मगजबी आणि खजुराची बी घेतली आणि दोन वाट्या ओलं खजूर घेतलं आहे आणि पाऊण वाटी पिस्ता घेतला आहे आणि तीन ते चार चमचे मी ते खसखस घेतलेली आहे. या सर्वच गोष्टी आपल्याला ना तुपामध्ये हलक्याशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. आता लाडू करताना ड्रायफ्रूट का भाजून घ्यावेत, कारण ह्या सगळ्या ड्रायफ्रूटच्या प्रकारामध्ये ना थोडासा कच्चेपणा असतो. त्यामुळे जर तुम्ही तुपामध्ये किंवा कशातही तुम्ही जर न भाजता जर लाडू जर वळलेत ना तर काय होतं, त्याचे जास्त काळ टिकत नाहीत आणि खूप दिवसानंतर किंवा जे दहा बारा दिवस झाले तर लाडूला ना थोडासा उग्रसा असा वास पण येतो आणि त्याची चवसुद्धा जरा बदलते. त्यामुळे शक्यतो ड्रायफ्रूट लाडू करताना हे जे सगळे पदार्थ आहेत ते थोडे का होईनात पण हलकेसे भाजून घ्यावेत. जोपर्यंत त्यातला कच्चेपणा जात नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे जे ड्रायफ्रूट आहे ते आपल्याला जास्त वेळ भाजायचं नाही आहे. आता ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या फक्त मी मिनिट मिनिटभरच भाजून घेतलेल्या आहेत. आणि ज्या आता ज्या मगजबी आणि खजुराची बी आहे ना हलकी तडकायला लागली की समजा आपली ती चांगली भाजली गेलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी भाजून झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स भाजून झालेत. सर्वात शेवटी आता जो ओला खजूर आहे तो मी भाजून घेते. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलेला आहे आणि खजूर आहे तो फक्त आपल्याला नरम होसपर्यंतच त्याला गॅसवर ठेवायचा आहे किंवा त्याला परतत राहायचा आहे. तो जास्त वेळ आपल्याला गॅसवर ठेवायचा नाही, नाही तर आपले लाडू कडक होऊ शकतात. तुम्ही बघू शकता असं मिनिटभरात लगेच आपला जो खजूर आहे तो लगेच नरम व्हायला सुरुवात होतो की त्यानंतर लगेच या सगळ्याच गोष्टी एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही बघू शकता सगळ्याच गोष्टी व्यवस्थितरित्या भाजून झालेल्या आहेत. या सर्वच गोष्टींना मी मिक्सरमध्ये हलकंसं बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर लगेच लाडू वळून घेणार आहेत. ओला खजूर असल्यामुळे ना आपल्याला त्याच्यामध्ये दुसऱ्या अजून कोणत्या गोष्टीची गरज पडत नाही, जसं की तूप असेल किंवा साखरेचा पाक किंवा गुळाच्या पाकाची आपल्याला गरज पडत नाही. ओला खजूर असल्यामुळे लाडूही एकदम झटपट वळले जातात. त्यामुळे शक्यतो जितके ड्रायफ्रूटचं प्रमाण घेतलेलं आहे त्यापेक्षा जरा थोडंसं जास्त प्रमाण ना ओल्या खजुराचं घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या कोणत्या गोष्टीची गरज नाही, त्यामुळे लाडूही लवकर वळले जातात. आता हा लाडू किती प्रमाणात खावा, जर घरात पाच वर्षापर्यंतची मुलं असली ना तर त्यांना अर्धा लाडू पुरेसा आहे, पण जर मोठी मंडळी असली तर दिवसाला एक लाडू त्यांच्यासाठी पुरेसा आहे. कारण की या सगळ्याच गोष्टींमध्ये उष्णता असल्यामुळे शक्यतो मोठ्या मंडळींनी एक लाडू आणि छोट्या मुलांनी अर्धा लाडू खावा.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि ही रेसिपी आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.